जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. मनोजदादा जरांगे पाटील येत्या काही दिवसामध्ये नोव्हेंबरच्या 28 ते 29 तारखेला मुंबईमध्ये परत दाखल होणार आहेत. तुम्हाला वाटेल मुंबईमध्ये राजकारणाच्या मनामध्ये धडकी भडकावण्यासाठी जात आहेत का की? तसं नाही आहे. आपल्या महाराष्ट्रातील जे उद्योजक आहेत, बिझनेसमॅन आहेत, जे नवीन उद्योजकामध्ये तयार होणार आहेत, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, त्यांचं उद्घाटन करण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील मराठा बिझनेस कॉन्व्हेन्सला 28 तारखेला जात आहेत. तर आपले जेवढे मराठा बिझनेसमॅन आहेत, मराठा तरुण आहेत, मराठा जे नवीन नवीन प्रयोग ज्यांनी केलेले आहेत, जे नवीन उद्योगामध्ये उतरलेले आहेत, त्यांनी त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी, जे नामवंत बिझनेसमॅन आहेत त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी मराठा तरुणांनी आपल्याला तिथं त्या ठिकाणी जायचं आहे आणि मार्गदर्शन घ्यायचं आहे आणि आपल्या मराठा तरुणांनी बिझनेसमध्ये पुढे जायचं आहे, उद्योगधंदा करायचा आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. प्रत्येक मराठा.